ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
मी आमदार नसून मी तुमचा भाऊ, आमदार कथोरे यांचं वक्तव्य. मुरबाड तालुक्यामध्ये महिला दिनानिमित्त मातृवंदन सोहळा स्नेह मेळाव्याचं आयोजन माऊली गार्डन येथे करण्यात आलं होतं. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान महिला दिनानिमित्त तालुक्यातील आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गट, CRP, bank सखी, कृषी सखी, आर्थिक साक्षरता सखी, सर्व ग्रामसंघाचे अध्यक्ष सचिव, प्रभाग संघाचे अध्यक्ष सचिव, महिला आरोग्य कर्मचारी, महिला सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना आमदार किसन कथोरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की महिलांचे कुठले प्रश्न असोत, आपले प्रश्न सोडवले जातील, त्यामुळे मी तुमचा भाऊ आहे, आमदार नाही, अशा वाक्यात त्यांनी महिलांना मार्गदर्शन करताना सांगितलं. तसेच आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं की महिलांच्या उमेदच्या 8 प्रभागासाठी आमदार निधीतून प्रत्येक 20 लाखांची ऑफिससाठी मंजुरी करण्यात येणार आहे. तसेच 93,000 महिला भगिनींना कॅन्सरची तपासणी व हिमोग्लोबिन तपासणी केली जाणार आहे. सुकन्या योजनेच्या सर्व महिलांनी खाते उघडावं. पहिला हप्ता हा मी स्वतः भरणार आहे. आपल्या मुलींना उच्च शिक्षण द्या, मोठं करा, पण मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा आणि आपली संस्कृती टिकवा. तसेच काही दिवसात महिलांसाठी 10 कोटींचं वसतिगृह तालुक्यात बांधण्यात येणार आहे, अशी मागणी राज्याच्या अर्थसंकल्पात केली. प्रत्येक महिलेला महिन्याला 1000 ते 1500 रुपये देण्यात यावी, अशी मागणी राज्य सरकारकडे केली. या उमेदच्या महिला मेळाव्यासाठी तालुक्यातील 2-3 हजार महिला उपस्थित होत्या. यामध्ये चारुशिला गायकर, स्वराताई चौधरी, छायाताई चौधरी, बालविकासच्या देशमुख मॅडम, गटविकास अधिकारी श्वेताताई पालवे, सीमा घरत, सुरेखाताई खोळाबे, ज्योतिताई गोडांबे, मधुरा सासे, जिल्हा परिषद सदस्य उल्हासभाऊ बागर, TDC बँकेचे संचालक राजेशदादा पाटील, मुरबाड नगरपंचायत नगराध्यक्ष मुकेश विशे, उपनगराध्यक्ष मानसी मनोज देसले, अर्चना विशे, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सुरेश बांगर, जिल्हा सरचिटणीस नितीन मोहपे, शहराध्यक्ष भाई तेलवणे, डॉक्टर बनसोडे, माजी सभापती दीपक पवार, सचिन चौधरी, सुहास मोरे, अतुल देशमुख हे सर्व मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन व सूत्रसंचालन अनिल घरत यांनी केलं. या महिला मेळाव्यामध्ये काही महिला बचत गटांनी बनवलेल्या वस्तू विक्रीसाठी ठेवल्या होत्या. त्यातील काही उत्पादने आमदार किसन कथोरे यांनी खरेदी केले. सर्व महिलांना साडीचं वाटप व उमेदच्या महिलांना नवीन मोबाईलचं वाटप करण्यात आलं.